काहीतरी तथ्य असल्याशिवाय अमित शहा बोलणार नाहीत, शरद पवारांवरील टीकेवर धनंजय मुंढे यांचं वक्तव्य. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर अतिशय गंभीर आरोप केले आहेत. शहा यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शरद पवारांवर आरोप केले आहेत. तसेच त्यांनी शरद पवारांना राजकारणातला सर्वात मोठा भ्रष्टाचारी नेता म्हटलंय. त्यांच्या या टीकेवर धनंजय मुंढे यांनी भुवया उंचवणारी प्रतिक्रिया दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. देशाच्या राजकारणात शरद पवार हे भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सरगना म्हणजे सूत्रधार आहेत. तुम्ही काय आरोप करत आहात? या देशात कोणत्याही सरकारमध्ये भ्रष्टाचार वाढवण्याचं काम कोणी केलंय तर ते फक्त आणि फक्त शरद पवार यांनी केलंय. मी डंके की चोट पे सांगत आहे, असा घणाघात अमित शहा यांनी शरद पवार यांच्यावर केला होता. तसेच अमित शहा यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरही शरद पवार यांच्यावर टीका केली आहे. शरद पवार यांच्या सरकारच्या काळात मराठा आरक्षण गायब होतं असा आरोप अमित शहा यांनी केला. अमित शहा यांच्या शरद पवारांवरील या टीकेवर राज्याचे कृषी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंढे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. अमित शहा बोलल्यानंतर मी उत्तर देणं योग्य नाही, मात्र काहीतरी त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य असेल आणि असल्याशिवाय अमित शहा बोलणार नाहीत, असं मोठं वक्तव्य धनंजय मुंढे यांनी केलंय. विशाळगडाच्या प्रकरणानंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोणतंही वक्तव्य केलं नाही. उद्धव ठाकरे धारावी संदर्भात अनेक आरोप करतात. धारावी अडाणींच्या खिशात घालण्याचा प्रयत्न महायुती करते असा आरोप त्यांनी केलाय. तुम्ही मुख्यमंत्री असताना शेकली नावाच्या कंपनीला तुम्हीच काम दिलं होतं, ते रद्द कुणाच्या काळात झालं आणि अडाणींना दिलं याचा अभ्यास माध्यमांनी करावा. धारावीच्या पूर्वीच्या टेंडर प्रक्रियेबाबत उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं. तसंच आमचा उपयोग फक्त लोकसभेसाठी केला आणि वाऱ्यावर सोडलं हे आता मुस्लिम समाजच म्हणतोय, अशी टीका धनंजय मुंढे यांनी केली आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे माझे राजकीय गुरु आहेत, मात्र माझे खरे गुरु उपमुख्यमंत्री अजित पवारच आहेत. अजित पवार यांनी मला अतिशय कठीण प्रसंगात राजकीय आधार दिलाय. गुरु आणि मोठे बंधू म्हणून अजितदादांनी मला इथपर्यंत पोहोचवलंय, अशी भावना धनंजय मुंढे यांनी व्यक्त केली आहे. धनंजय मुंडेंनी जे वक्तव्य केलं त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.